रेसिपी चॅनलवर एकच व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर. Good morning. कुठं जायचं? हां, गाडीचा दरवाजा उघडल्याबरोबर जाऊन बसतो गाडीत तू, पण जायचं कुठं? चाल चाल, कर सुरू, सुरू कर गाडी. चल हां बैस, कर सुरू, करा सुरू. अगोदरच्या गॅसच्या ओट्याला ज्या पद्धतीने मायक्रोवेव्हचं केलेलं होतं त्याच पद्धतीचं याही ओट्याला केलं. आणि हे मायक्रोवेव्ह थोडंसं आजूबाजूला याची जी गरम वाफ आहे ती जाते, त्याच्यामुळे असा बॉक्समध्ये नाही ठेवता येत, तर या पद्धतीचं खुल्लंच पाहिजे त्याला. तर त्याच्यामुळे याही ओट्याला ते करून घेतलं. त्याच्यानंतर मायक्रोवेव्ह ते सेट करून घेतलं. आणि तुला सांगून राहिलं पेरू पिकलेला आहे हा. अरे पण चांगले इकडे पडला आले.
तो द्या याच्यावर पडला.
खालून हात केले ना त्याच्यावर
डबल नाही.
उडून राहिली. ते घरटं केलेलं होतं, गेले पक्षी उडून त्यातले. लिंबाला एक लिंबू नाही आता यायला लागले ते खिडकीवरचं. हां हां वाकू नको, ते झाडता येईल नंतर. सगळीकडेच धिंगाणा आहे. आता बारीक बारीक लिंब यायला लागले. हे बघा, अगं लिंबू भरपूर होते पण ते मिस्त्री यायच्या कामाला त्यांनी खाऊन कडपे उरलेले काही इकडे आणून ठेवले. आणि पेरूच्या झाडाच्या इकडे सगळं हे होतं, काय म्हणतात ते, पूर्ण असं झाडं लावलेले होते आणि इकडे भंगार वगैरे काही असलं की या कोपऱ्यात राहायचं. आता पूर्ण त्याचे पण दिवस आले. खिडक्या बसवणारे आलेले आज, खिडक्या बसवायच्या राहिल्या. हे चार डबे राहिले घासायचे.
वरचं तर आवरायचंच राहिलं, पूर्ण आवरायचं राहिलं वरचं. <laughs> रिची लपला, वर आला की रिची बरोबर लपतो. हा सेट तयार केला वरचा. रेसिपी चॅनलवर एकच व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर जे असे आवाज सुरू आहे त्याच्यामुळं परत काही टाकणंच नाही झाला, नुसतं सेट करून ठेवला. आणि इकडे तर हा पूर्ण पसारा पडलेला आहे, <laughs> आवरायचा आहे. हे खालचा पसारा आलेला आहे, काही बॉक्स मोठे मोठे उरले. हे हे बाहेर होते पण पाऊस आला, पावसात खराब झाले असते. बॉक्समध्ये काहीतरी चांगले बॉक्स आहे, यांचे असे दिवसभर चालतात ते. या बॉक्समध्ये काहीतरी ठेवता येतं त्याच्यामुळे, म्हणजे सगळं उपयोगाचंच आहे. हा तवा घेतला, हा एक तवा घेतला, डोसेही होतात त्याच्यावर आणि पोळ्या पण होतात, म्हणजे टू इन वन आहे. आवाज भरपूर होता, खिडक्यांचं काम चालू होतं, तर त्याच्यामुळे बंदच केलं त्याच्यानंतर. आणि आता व्हॉइसओव्हर देत आहे. तर हे जे सेंटरिंगसाठी जे सामान यायचं त्या मिस्त्रीचं, तर तुकडे ताकडे बरेच पडलेले असायचे आणि जेव्हा ते घेऊन गेले तेव्हा हे काही वस जे आहेत पाट्या आणि थोडंसं हे जे उभ्या पाट्या लावलेल्या आहे आणि आडव्या पाट्या आहे, तर हे उरलेलं होतं. तर त्याच्यामुळे तसं जर सडलं असतं ते तर जाळायच्याही कामी पडलं नसतं आणि चांगलं राहिलं असतं तर हिवाळ्यात जेव्हा तिळाच्या कुरड्या वगैरे होतात तेव्हा ते जाळण्यात आलं असतं. पण त्याचा म्हटलं काहीतरी उपयोग होईन. आणि पाट्या चांगल्या होत्या, बरोबर मापाच्याच भरल्या ह्या तीन पाट्या याला आणि आणखी एक तीन याचं झालं, तर असं छानसं कपाट झालं. म्हणजे आपण शोच्या वस्तूसुद्धा त्याच्यामध्ये ठेवू शकतो. जुन्या काळामध्ये या पद्धतीच्या कपाटामध्ये भांडे वगैरे ठेवायचे खेड्यामध्ये, आणि आता थोडंसं हे याला सजवून काही शोच्या वस्तू ठेवायचा विचार आहे. समजेनच तुम्हाला कधीतरी, त्याचा व्हिडिओ येईनच एखादा. तर सध्या तरी कलर देणं सुरू आहे. तर पहिला एक हात त्याला मारून घ्यायचा, त्याच्यानंतर दुसरा, तर चांगला सुकल्यानंतर दुसरा आहे. आणि तेच चालू होतं करणं. आजचा पूर्ण दिवस जवळपास कामातच गेला. ह्याला कलर केला, त्याच्यानंतर हे सुकायला ठेवलं. सकाळीच रूमसुद्धा कलर केलेली होती, त्याच्यामुळे पूर्ण दिवसच थोडंसं चालूच होतं. या रूमला मी केला, सकाळी केला मी ड एक हात, म्हणजे पहिला एक हात यांनी मारलेला होता, दुसरा हात मी दिला सकाळी. आता ही पण रूम कंप्लीट झाली. बेडरूम आहे ही, याच्यामध्ये दिवाण वगैरे लावले की हे दिलं थोडंसं. अगोदर याला पिंक कलर होता.
पिझ्झा चालू आहे का? तूप टाकलं.
फेसबुक नाही वाटतं जास्त.
हां, चांगलं बेस आला.
नाही. मीठ तिखट चार टाकू.
बस झालं. पिझ्झा बेस आहे बरं. त्याच्यात टमॅटो सॉस टाकायचा, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आहे हा चांगला फैलवून घ्यायचं. श्रेयाची श्रेया रेसिपी करत आहे, टाकत नाही. चीज टाकणं सुरू आहे. चीज तोपर्यंत हा पण झाला. असा थोडासा उंच पाहिजे, तो फुलतो थोडासा, त्याच्यामुळं कढई ठेवलेली आहे. कटोरा ठेवला तरी चालेल, पण याच्यामध्ये बरोबर ही कढई बसते. वरतून थोडंसं मीठ
पडलं का?
आणि हे ऑरेगानो हे नंतर टाकायचं. छान फुलला, फुलतो जास्त तो, त्याच्यामुळे असं ठेवलं. ऑरेगानो टाकायचं. पिझ्झा वगैरे खाणं झालं आणि त्याच्यानंतर हे पण त्या सेंटरिंगचंच थोडीशी जी पाटी आहे ती उरलेली होती आणि जे त्याला पाय लावले हे, तर हे आहे सोफा जो होता जुना माझा, त्याला मध्ये डिझाईन होती, तर त्याचे असे पाय कट करून घेतले, ते लावले. पण लावल्यानंतर लक्षात आलं की काही लहान आहेत आणि काही मोठे आहे. लावायच्या अगोदर काही ते मोजले नाही आणि त्याच्यानंतर ते मोजले, थोडंसं तिरपं बसत होतं ते, त्याच्यानंतर सारखं प्रमाण घेऊन मोजले ते चारही कट करून घेतले चांगले. आणि खिळे लावलेले आहे याला, पण ते खि त्याचा जो आकार आहे हा पाय लावले हे तर लहान होता, त्याच्यामुळे खिळा खिळा समजा गेल्यानंतर त्याचं जे उलण्याची शक्यता होती ती जास्त होती, त्याच्यामुळे अगदी बारीक खिळे टाकले. पण तरी हे फेविक्विक आहे, हे जे टाईल्सवाले आहेत ना तर त्यांनी ते वापरतात जास्त, त्याच्यामुळे ते चिटकतं. तर त्याने परत त्याला पॅक करून घेतलं, म्हणजे निघायची आवश्यकता अशी वाटणार नाही की हात लागल्याबरोबर ते निघणार नाही. तर चांगलं पक्कं झालं ते. त्याच्यानंतर अगोदर जेव्हा हे बांधकाम झालेलं होतं जुनं, अगदी खूप वर्ष झाले त्याला, तर भिंतीला या पद्धतीची टाईल्स लावलेली होती उभी, तर ती काही दिवसानंतर पडून गेली आणि तशीच ठेवली होती मी, फेकून नव्हती दिली आणि ती तुटलेली पण नव्हती. तर काही थोडंसं असं या आता या बांधकामामध्ये काही त्या तुटल्या, तर त्यातल्या काही चांगल्या होत्या, त्यातल्या त्याच्यावरच हे जे फेविक्विक आहे, हे फेविकॉल म्हणतात कधी फेविक्विक म्हणतात, याचं नेमकं काय नाव आहे काय माहिती, पण थोडंसं असं पिवळ्या कलरच्या पाकेटमध्ये येतं ते, पण खूप पक्कं बसतं. तर तेच वापरलं इथे. लावल्यानंतर हेच असं आहे की तुम्हाला एकदा म्हणजे आज अगोदर माप वगैरे घेणं लागतं, असं नाही फेविकॉल जसं लावतो आपण आता लावलं नाही व्यवस्थित बसलं परत सरकवू, याचं तसं नाही. एकदा ती वस्तू तिथे ठेवली म्हणजे ती चिटकली, बोटही चिटकते येणं लवकर, तर खूप थोडी सावधगिरी वा बाळगावीच लागते. तर लगेच म्हणजे असं एक सेकंदाचे एक सेकंदही लागत नाही, नुसती वस्तू ठेवली की लगेच चिटकते. तर थोडंच कठीण आहे हे. आणि एक बॉ बॉटल उरलेली होती त्यांची, म्हटलं तेच वापरून पाहूया. अगोदर असं ठरलं होतं की व्हाईट सिमेंटनं चिटकल्या असत्या, पण ही बॉटल दिसली बाहेर मग त्यानंच केलं. आणि सध्या आता ओटा केलेला आहे गॅसचा, तर त्याच्यामधले जे कडप्पे होते अगोदरच्या ओट्याचे ते मधले काढलेले आहे, कारण ट्रॉल्या करायचे आहे पुढे. आणि ज्या वस्तू ते त्या ठेवलेल्या होत्या परत समोरचं जे केलेलं होतं ग्रेनाईटचं ते पण नाही आहे आता, त्याच्यामुळे तिथे ज्या वस्तू आहेत त्या काही म्हणजे असं कुठं ठेवावं ते समजून नाही राहिलं. तर त्याच्यासाठी हा छोटासा एक चौरंग तुम्ही म्हणू शकता किंवा छोटासा टेबलही म्हटलं तरीही चालतं, तर तो केला. म्हणजे तिथले जे अगदी पटकन कामात येणाऱ्या वस्तू म्हणजे साखर, चहा पावडर, तेल, मीठ ह्या ज्या वस्तू आहेत हे हे पदार्थ असे पटकन हाताशी पाहिजे केव्हाही, ओट्याजवळ गेलं म्हणजे याचं काम पडतंच, तर त्याच्यासाठी हे केलेलं आहे तयार. त्याच्यानंतर सोफा तो क्लीन करून घेतला. तर यावेळेस सोफा क्लीन करताना म्हणजे असं जेव्हापासून केला तेव्हापासून जे कुशन आहे त्याचे केलेले, ते कुशनचा जो कव्हर आहे तो पूर्णपणे मी काढलेलाच नव्हता. आणि कारण काढल्यानंतर तो लागणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि यावेळेस धूळ एवढी झालेली होती की ते खूप खराब झाले. म्हटलं आपण काढू, साफ करू आणि नाही जर बसलं तर सोफा हा करून घेतलेला आहे आम्ही, तर त्याच दुकानामध्ये जाऊन ते कुशन आपण बसवून घेऊ. पण थोडी मेहनत लागली आणि घरीच बसलं. तर व्हॅक्यूम क्लीनरनंही साफ केलं, त्याच्यानंतर हात फिरवला. हे जे स्पंज आहे त्याचे असे थोडे असे बारीक बारीक हे पडत होतं आणि त्याच्याचमुळे ते क्लीन केलं. हाताने थोडंसं असं हे केलं की सर्व खाली पडत होतं. खूप धूळ निघाली याच्यामध्ये पण. आणि कवर वगैरे अगोदरच धुवून वगैरे ठेवलेले होते, तर ते टाकताना थोडी मेहनत नाही लागली तर भरपूर लागली. लवकर म्हणजे कसं करावं काय करावं काही सुचत नव्हतं. आणि थोडंसं असं प्रेस केलं त्याला, त्याच्यानंतर लागलं. इतकी मेहनत केली आणि त्याच्यानंतर चेन वगैरे लावली ती आणि लक्षात आलं की आपण कव्हर उलटं लावलं. त्याच्यानंतर परत, कारण जेव्हा एखाद्या गोष्ट करताना जास्त मेहनत जाते आणि परत तीच बस गोष्ट करायची काम पडलं की खूप जीवावर येतं. आणि हे प्रेस करणं पण सोपं नव्हतं. हा जो स्पंज आहे याचा कुशनचा, तो खूप असा म्हणजे असा लवकर प्रेस होत नव्हता. नरम आहे तो पण कठीणही आहे खूप. क हे गेलं पण एकदाचे लागून गेले. कव्हर वगैरे लावले. हे सोफा एकदा व्हॅक्यूम क्लीनरनं साफ केला, त्याच्यानंतर तो पाण्याने साफ करायचा राहिलेला आहे. तो आता जेव्हा चांगला कडक ऊन पडेल तेव्हा साफ होणार आहे, कारण सध्या आभाळ आहे आमच्या इकडे, पाऊसही एक दोन वेळा आला आणि त्याच्याचमुळे वातावरण असं थोडं वेगळं आहे. आणि सोफा जर पाण्याने साफ करायचा असला तर त्याच्यासाठी ऊन पाहिजे आणि तेच सध्या नाही आहे. त्याच्यामुळे व्हॅक्यूम क्लीनरनं साफ करून ठेवला, हे कुशन पण साफ करून ठेवले. आणि हा आजच्या पूर्ण दिवसाचा व्हिडिओ आहे, हे आता बाकीचे करणं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.